हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
करू का शेअर?
हा हा करा.
हा, तर त- सर्व सेवा सेवेकरांना आणि स्वामी समर्थांना स्मरून आजचा अनुभव मी शेअर करते आहे.
हा. हं. हा हा.
आजचा
हा. हॅलो.
आजचा हा आज आवाज कुठला येतोय ताई?
हा हा. नाही तिकडे ते हे सुनबाई बोलते स्वयंपाकाली वाटतं.
ठीक आहे, ठीक. हा, तर आजचा जो अनुभव आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण हा अनुभव आत्ताच मी बघितलं.
हा हा. हं.
त्यांचं नाव घेत नाही. एक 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 भोंदू बाबा सेवेकऱ्यांच्या
हां. हां.
भावनांशी खेळतोय आणि त्यांना म्हणजे जे आजकाल आणि सेवेकऱ्यां आणि त्यांच्याकडून काहीतरी पैसे उपटलेले आहेत.
अच्छा. हं.
आणि हा तर या बाबतीमध्ये मला आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा तो याच्यावर आहेत, उपलब्ध आहेत.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि त्यामुळे मग मी विचार केला की हा जो अनुभव आहे स्पेशली लाखो सेवेकरांच्या साठी मी खास अनुभव शेअर करणार आहे.
हां. हां, हां, हां.
तर साधारण हे साल आता जरा साधारण हे साल दोन हजार दोन हजार ते दोन हजार एकच्या दरम्यानचं आहे. तर त्यावेळी आम्ही बदलापूरला राहत होते मी.
हां, हां.
आणि त्यावेळी ताई कसं आहे, त्यावेळी आम्हाला काय वाटायचं तर एक तर मला जॉब नव्हता आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जॉब होता पण म्हणजे असं परमनंट नव्हता.
हां, हां. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, त्या काळामध्ये आपण म्हणजे टीव्हीवर वगैरे सगळीकडं आसाराम बापूचा बोलबाला होता.
हां, हां. हो, हो, हो.
स्पिरिच्युअल लीडर म्हणजे आसाराम बापू. म्हणजे तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, तुम्हाला काय असेल तर तर तुम्ही आसाराम बापूकडे तुम्ही म्हणजे जावा.
हां, हं. हां.
आणि ताई कसं आहे, माझ्या माहेर होतं ते गोरेगावला होतं.
हं.
तर तिथं पेरू म्हणजे गोरेगावला मध्ये अनुपम थिएटर नावाचं थिएटर आहे, आता तुम्ही ईस्टला गेला तर.
अच्छा, अच्छा. हं, हं.
तर त्याच्या पलीकडं रस्त्यावरच ज्ञानदीप सोसायटी म्हणून होती.
हां, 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 हां.
तर त्याच्या पलीकडं पेरूबाग नावाचा एरिया आहे.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां.
त्या तिथं त्या पेरूबागेमध्ये सबंध या आसाराम बापूच्या सेवेकरांनी वगैरे आपला आश्रम उभारलेला होता. म्हणजे माहेरी गेलं तरी तिथे गोरेगावला तिचा आश्रम होता त्याचा.
अच्छा.
आणि इकडं मी बदलापूरला राहत होते.
हं, हं.
हं, हं.
तिथंही त्याचा म्हणजे असं हे सगळीकडं साधारण जून जुलैचे हे असतील त्यावेळी हेडिंग्स लावलेले की आसाराम बापूचं त्यावेळी कीर्तन वगैरे आहे तिथं.
हं. अरे बापरे! हां.
हा, मग ते विचार केला त्यावेळी मला खूप म्हणजे आसाराम बापू म्हणजे किती मोठा स्पिरिच्युअल संत वगैरे होता हे. आणि थोडक्यात मी विचार केला की जाऊया.
हां.
आणि तुम्हाला माहित आहे बदलापूर किंवा उल्हास त्याचं प्रवचन जे होतं ते उल्हासनगरला होतं.
हां, हां.
आणि नंतर हे होतं ते अ, बरं म्हणजे साधारण कला कल्याण उल्हा हे डोंबिवली इकडून गाड्या, परत बदलापूरहून स्पेशल गाड्या त्याच्या ह्याच्यासाठीच आपल्या यानं गव्हर्नमेंटनं सोडलेल्या होत्या.
बापरे! सोडल्या जायच्या. गव्हर्नमेंटने?
गव्हर्नमेंटनं सोडलेल्या होत्या ताई. त्या काळामध्ये त्याच्या खूप प्रस्थ होतं. आणि ते अशा आणि मोकळ्या उल्हासनगरला मोकळ्या मैदान, मला आता एरिया नाही, मोकळ्या मैदानावर मी प पहिल्यांदा पोहोचले तर तिथं जल जत्रा लागण्यासारख्या त्याच्या म्हणजे प्रवचन होते.
हो. हं. हां.
साधारण पाच दिवस त्याचं प्रवचन होतं.
अच्छा, बापरे!
तर पहिल्या दिवशी मी त्याचं प्रवचन ऐकलं वगैरे, तर तिथं आजूबाजूला स्टॉल असायचे की बाबा घोंगडी विंगडी छान.
हं.
आणि तो काय करायचा, सांगायचा वगैरे, प्रवचन द्यायचा की ओम हरि ओम सबसे प्यारा नाम हरि ओम वगैरे सांगायचा तो त्याचे नेहमीची.
हां आणि ते मला वाटतं डान्स पण करायचे ना संगीतला?
हा, तो तो आणि मध्ये मध्ये असं वाटायचं की तो असं मध्ये मध्ये डान्स वगैरे करायचा, परत सगळ्यांच्यावर फुलं वगैरे फेकायचा.
हां.
आणि ताई बरोबर तो काय करायचा, अजून मध्येच आपल्या याच्या प्रेक्षकांच्या मध्ये यायचा, कोणा लोकांना घेऊन जायचा.
हां, हां. हं. हां.
आणि मध्ये त्याचा मुलगा होता साई नारायण म्हणून, तर त्याला मध्येच त्याला तो घेऊन घ्यायचा म्हणजे.
अच्छा. हं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे त्यावेळी मनामध्ये असं काय नव्हतं की बाबा हा काय आहे वगैरे.
हं, हं. बरोबर.
आणि ताई पण त्या काळामध्ये मी बघितलं त्याचा तोरा इतका मोठा होता की त्याला तो प्रवचन वगैरे करायचं ना तर साईडला त्याच्या बुलेट प्रूफ सगळ्या तावदान म्हणजे काचेच्या बुलेट प्रूफ मध्ये तो हे करायचा, प्रवचन वगैरे द्यायचं.
हं, हं. हं. हो?
हो. आणि त्याच्यात तैनातीला जवळजवळ शंभर दीडशे सैनिक हे तुमचे पोलीस अधिकारी वगैरे होते त्या काळात.
हं. बापरे! हां, हां.
आणि मी विचारायची की हा मनुष्य एवढा एवढा देवाचं नाव वगैरे घेतोय, डान्स हे करतोय वगैरे.
हं. हं, हं, हं.
आणि जेवण फ्री होतं त्या काळामध्ये, म्हणजे जवळजवळ पाच सहा हजार दहा हजार लोकांचा मॉब त्यावेळी होता.
हां, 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 हां.
आणि ताई आम्ही त्यावेळी मग मी अ, अजूनही त्याच्या त्याच्या त्या डेऱ्यामधून ते याच्यामधून घोंगडी आणलेली अजूनही माझ्या घरामध्ये आहे ती. आणि ते सगळं साधारण म्हणजे लोकांच्या अशा मनामध्ये हृदयामध्ये जाऊन बसलेला तो.
हं, हं. हं, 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 हं.
आणि मग त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर मग पाच दिवस मग ते सबसे हे केल्यावर मी कॅसेट्स वगैरे त्याच्या नावातली लोकांना वगैरे दिली की बाबा हे खूप फेरी स्पिरिच्युअल लीडर आहे आणि तुम्ही यांचं करा वगैरे.
हं. हां, हां, हां.
त्या काळामध्ये आम्हाला काय माहित नव्हतं.
बरोबर.
आणि मी नंतर अक्कलकोटला वगैरे गेले तर तिथं सुद्धा अक्कलकोट स्वामी महाराज यांच्या तिथं त्यांचं जेव जेवणाचं जे आहे तिथं सुद्धा त्याचे हे लावलेले होते, म्हणजे फोटो बिटो लावलेला होता, असंच ठिकठिकाणी लावलेले होते.
हं. बापरे! हं. हं, हं.
नंतर ताई मी काय केलं, नंतर अ मालवणला गेले. नंतर मालवणवरून दोन तीन वर्ष तीन चार वर्षामध्ये मला म्हणजे टीव्हीवर, त्यावेळी टीव्हीवर साधारण दोन हजार सहाच्या पाच सहाच्या सात आठच्या दरम्यान न्यूज यायला लागल्या की, तर त्याचं असं झालं की ताई त्याचा जो आश्रम होता गुजरातला, तर ते गुजरातवरून हा साधारण गुजरात लोकांना काहीतरी सेवेकरांना बाबा आपलं हे क आपले दुःख कुठंतरी आहे, मला प्रॉब्लेम्स आहेत, आणि ते सांगायला कोणतरी स्पिरिच्युअल लीडर मला पाहिजे.
हं. हां. हां, हां, हां. बरोबर. हं. आधार बघतात ना.
मग अशा याचा फायदा ते या मा या माणसानं घेतला.
हं.
आणि दुसरी गोष्ट तिथून त्यांना टार्गेट काय केलं, पहिल्यांदा त्यांना टार्गेट केलं आपली शाळा.
हां.
त्याचं खरं नाव आसुमल होतं आणि आसुमल तो पाकिस्तानात जन्मलेला होता.
ओह! अच्छा.
आणि त्या काळात त्याचा तो ते वडील होते ते कोळशाचे व्यापारी वगैरे होते.
अच्छा.
आणि दुसरं जे होतं तर ते इंडिया भारतामध्ये आले फाळणीनंतर.
हं. हं, हं.
आणि याच्यानंतर तो नंतर साता सातव्या वर्षी तो काहीतरी घर सोडून निघून गेला. आणि त्याच्यानंतर तो बारा काहीतरी सव्वीस पंचवीसाव्या वर्षी घर सोडून निघून गेला असं.
हं. हं.
आणि तिथं त्यांनी काय प्रदर्शन वगैरे भरवलेलं की बाबा हा स्पिरिच्युअल लीडर किती हे आहे, याला परमेश्वराची शक्ती पार प्राप्त झाली आहे वगैरे.
हं. हं.
आणि ताई एक गोष्ट सेवेकऱ्यांना सांगू इच्छितात, परमेश्वर हा परमेश्वर आहे, कोणीही मानव परमेश्वराची जागा घेऊन शकत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि शंभर नव्याण्णव टक्के जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपण स्वतःच निर्माण केलेले असतात आणि त्याचा सोल्युशन सुद्धा आपणच फाइंड आउट करायचं असतो.
हं, हं. हां.
कोणी जगातली अशी कोणतीही ताकद नाही आहे की तुम्हाला ती सोल्युशन देऊ शकते.
बरोबर.
मग असं आपल्या याचा फायदा ही लोक घेतात.
हां.
आणि ताई कसं झालं मग त्याच्या त्यांना गुरु हे गुजरात हे टार्गेट केलं.
हं. अच्छा.
आणि गुजरात हे टार्गेट केल्यावर त्यांना काय केलं की तिथे तिथं हळूहळू लोकांना विश्वास संपादन करायला लागला शाळांचा.
हं. हं. हां.
आणि त्याचे जर तुम्ही हे केलं प्रवचन पूर्वीचे वगैरे ऐकले तर ते बाकीचे लोक जे मोशी मोटिवेशनल स्पीकर जे सांगतात तोच हा सांगतोय, बाकी काय दुसरं काय नाही.
हं. हां.
आणि दुसरी गोष्ट असं सांगितलं आणि असं केल्यावर तो पुढं आला आणि त्यानं जवळजवळ लोकांच्या याच्यावर पाच हजार कोटीची इंडस्ट्री उभा केली.
बरं. हं. हं.
म्हणजे ठिकठिकाणी मोक्याचा जागी त्यानं स्वतःचे आश्रम उभा केले, परत आपली अ त्याचे सेवेकरी होते.
बापरे! हं.
आणि हा मात्र सगळीकडे जायचं, प्रवचन द्यायचा, बुलेट प्रूफ याच्यामधनं हे करायचं, म्हणजे एखाद्या राजासारखा हा राहत होता.
ओह!
आणि गुजरातमध्ये नंतर काय झालं, दोन हजार सहाच्या दरम्यान ताई अशा केसेस आल्या की बरं दोन दोन विद्यार्थी आहे याचा आश्रम आहे कुठं गुजरातमध्ये, तर तिथं दोन विद्यार्थी, आता हा काय करायचा माहित आहे, जे आजूबाजूचे गरीब लोक मुलं असेल, त्यांच्या मुली असतील, त्यांना आश्रमामध्ये फ्री ऑफ कॉस्ट मध्ये ते राहण्यासाठी वगैरे त्यांच्यावर मी चांगले संस्कार घडवतो वगैरे करून राहायला घ्याय हे करायचं त्यांच्या.
हं. हं. अरे, अरे, अरे! हं.
आणि असं काय केलं आणि दोन दोन हजार सहा साली काहीतरी हे झालं की दोन त्याच्या आश्रमाच्या बाहेर दोन मुलांची प्रेत सापडली.
हं. हां, हां. अय्या!
आणि हा आणि ती त्याच्यावर काहीतरी काळा जादू वगैरे केलेलं होतं. मग आता त्यावरून हे झालं की बाबा हे काळा गंडा वगैरे बांधलेलं होतं त्यांना काहीतरी.
हां, हां. हं, हं.
मग ते पोलीस केस निष्पन्न झालं की बाबा हे आश्रमातल्याच लोकांचं काम आहे किंवा काही.
हां, हां, हां.
मग ती मोठी हे ज्या केसेस होत्या या सगळ्या म्हणजे अ प्रूफ नव्हतं ना.
हां, हां. हं, हं. हं. हां.
त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली अ, एक म्हणजे एक साधारण अठरा वर्षाची काहीतरी मुलगी होती वाटतं, ती आश्रमामध्ये राहायला आलेली आणि ती हा आसाराम तिला तुझ्यावर शिकवतो, नॉलेज करतो वगैरे असं कर हे करून तिच्यावर बोलून घ्यायचं आणि तिच्यावर तिच्यावर काहीतरी त्यानं रेप केले वाटतं, हे केलं तिच्यावर.
हं, हं. हं. अरे, अरे, अरे! हं, हं.
आणि मग ती ती बा हे होते अठरा अठरा वर्षापेक्षा कमी होती का, मग तिच्या पालकांनी आवाज उठवायला सुरुवात केला ताई.
अच्छा. हां, हां.
आणि पालकांनी आवाज उठवायला केल्यावर मग ते त्याच्यानंतर सगळ्या हे पोलीस यंत्रणा हे केल्यात आणि एफ आय आर दर्ज केल्यावर मग सग
हं.